सोलापूर जिल्ह्यातील अकरा पंचायत समित्यांच्या सभापतीपदाचे आरक्षण आज शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जाहीर करण्यात आले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आरक्षण सोडत काढण्यात आली. पंढरपूर आणि उत्तर सोलापूर या दोन पंचायत समित्यांचे सभापतीपद अनुसूचित जातीसाठी राखीव झालं आहे. यापैकी उत्तर सोलापूर पंचायत समितीचे सभापतीपद अनुसूचित जाती एस सी महिलेसाठी राखीव झालं आहे. यामुळे उत्तर सोलापूरमध्ये यापूर्वी सभापती राहिलेल्या रजनी भडकुंबे यांना पुन्हा संधी मिळणार का याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. बार्शी, करमाळा, सांगोला, मोहोळ, माळशिरस, अक्कलकोट, मंगळवेढा या सात तालुक्यामधून काढलेल्या चिठ्ठ्यांमधून मोहोळ, अक्कलकोट आणि करमाळा हे तालुके ओबीसीसाठी आरक्षित झाले आहेत. दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे सभापतीपद सर्वसाधारण ओपन प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं या ठिकाणाहून भाजपचे युवा नेते मनीष देशमुख यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यासाठी नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशी मठ, अव्वल कारकून दीपक ठेंगील, मल्हारी नाईकनवरे, पुष्पावती साखरे, प्रताप काळे यांनी सहभाग घेतला. या आरक्षणामुळे आता जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील राजकीय हालचालींना वेग येणार असून सभापती पदासाठी इच्छुकांमध्ये रस्सीखेच सुरू होणार आहे.